मी मी आदित्य अनिल म्हमाने आज तुमच्यासमोर शिवाजी महाराजांबद्दल एक कविता सादर करणार आहे. तर आपण या कवितेच्या सुरुवात करत आहोत. अंधारावर मात शिवाजी, एक नवी सुरुवात शिवाजी! अंधारावर मात शिवाजी, एक नवी सुरुवात शिवाजी! उंचावरचा चंद्र सांगतो, उंचावरचा चंद्र सांगतो, जिती जागती रात शिवाजी! मावळचा हा गडी रांगडा, मावळचा हा गडी रांगडा, मानत नाही जात शिवाजी! अंधारावर मात शिवाजी, एक नवी सुरुवात शिवाजी! शत्रूला मग हमखास भेटतो, शत्रूला मग हमखास भेटतो, प्रत्येकाच्या आत शिवाजी! अंधारावर मात शिवाजी, एक नवी सुरुवात शिवाजी! सह्याद्रीच्या कडे कपारी, सह्याद्रीच्या कडे कपारी, दिशा दिशांना ज्ञात शिवाजी! सह्याद्रीच्या कडे कपारी, दिशा दिशांना ज्ञात शिवाजी! अंधारावर मात शिवाजी, एक नवी सुरुवात शिवाजी! भोळ्या बाबड्या रयतेसाठी, भोळ्या बाबड्या रयतेसाठी, पाठीवरचा हात शिवाजी! भोळ्या बाबड्या रयतेसाठी पाठीवरचा हात शिवाजी! अंधारावर मात शिवाजी, एक नवी सुरुवात शिवाजी! स्वातंत्र्याच्या क्षितिजावरती, स्वातंत्र्याच्या क्षितिजावरती, अरमानो की बात शिवाजी! अंधारावर मात शिवाजी, एक नवी सुरुवात शिवाजी! इतिहासाच्या पानोपानी, इतिहासाच्या पानोपानी, पुन्हा पुन्हा लिहितात शिवाजी! अंधारावर मात शिवाजी, एक नवी सुरुवात शिवाजी! असाल जिथे, दिसेल माझा या साऱ्या विश्वात शिवाजी! अंधारावर मात शिवाजी, एक नवी सुरुवात शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय!